मागास दलित आणि गरिबांच्या कल्याणासाठी आमचं सरकार कटिबद्ध गेल्या दहा वर्षात मागास घेतले अनेक सकारात्मक निर्णय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भारताच्या सहकार्यानं मॉरिशसमध्ये सुरू झालेल्या बारा प्रकल्पांचं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जगन्नाथ यांच्या हस्ते उद्घाटन काही करारांवर स्वाक्ष द्या जम्मू काश्मीरमधल्या डोडा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक लष्कराच्या एका अधिकाऱ्यासह पाच जवानांना हौतात्म्य हो वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांचं जिल्हा प्रशिक्षण स्थगित तेवीस जुलैपूर्वी मसुरीच्या अकादमीत हजर होण्याचे निर्देश विशालगडावरचं अतिक्रमण हटवण्याची सरकारची भावना मात्र परिसरातला तणाव दूर करत शांतता प्रस्थापित करण्याला सरकारचं प्राधान्य देवेंद्र फडणवीस येत्या एकवीस जुलैला भाजपाचं पुण्यात अधिवेशन तर नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राज्यातल्या सर्व विधानसभा मतदारसंघात संवाद यात्रा प्रदेशाध्यक्षांची माहिती आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात लाखो भाविकांची मांदियाळी संतांच्या पालख्या आज पंढरपुरात दाखल होणार आणि मुंबई द्रुतगती महामार्गावर पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या खाजगी बसला मध्यरात्री अपघात पाच जणांचा मृत्यू बेचाळीस जखमी मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून मदत जाहीर